आम्ही पहिले काय करायचो, हरली ना लगेच ते चल चल थंड प्यावे कलिंगड खावी असं असायचं. आता पण तसंच पाहिजे, भले काय असेल वातावरणापुरता. मुलं लहान होती त्याच्यामुळं धंद्याचे जरासं असर पडले आमच्यावर, मग त्याच्यामुळं आम्ही धंद्याच्यामध्ये घुसलो.
दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर आणि शारदा पाटील पुणे यांचा लक्ष होता.
अच्छा,
एक मैत्रीपूर्ण लढत झाली. काय बोलायला लढतीविषयी?
काय असतं माहिती आहे का, आता आम्ही तर इतक्या एरियामध्ये कधी कोणा शरद केली नाही. सुनील शेटची माझी कंपल्सरी शरद व्हायची, गुड्डी रतनची व्हायची आणि मनुष्याची पण व्हायची. मग नंतर मनुष्याची माझी दोस्ती पंढरी शेटची पण व्हायची. पण माझा कोणाशी कधी वाद आला नाही, मी कधी कोणाला बोललो नाही. हरलो तरी 10 रुपयाला सातनं जाणार, जितली तर 10 रुपये, चला कलिंगड का 10 रुपये, 50,000 51, त्यावेळेला 2 लाख शरद असेल माझी कंपल्सरी. असे सगळे जुने लोक आहेत, आता ते कुणी राहिले नाही. इस्नू शेठ पा देसाचा
बरोबर आहे. आणि हा क्षेत्र टिकून राहायला पाहिजे. आता तुम्ही सांगितलं ही मुलं आताची काही गोंगाट करतात, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा करता ना. आम्ही कोणाच्या बिंजोर शिव नाव आम्ही कधी घेतला दिलाच नाही. पण बिंजोर नाव फिरवायचं एक तर नाव घ्यायचा तसं आमचं. आणि आम्हाला पैशाचे हे नाही, पैसे आम्ही अर्धी भाकर चांगली कमवतो. आम्हाला खाली एक आमची लाल गुलाल पाहिजे, आमच्या बैला सोपली पाहिजे. घरात आल्यानंतर आम्हाला त्याचा आनंद भेटतो. येच.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक ज्यांनी या क्षेत्राला खूप आपला एक कायम एक आपला वेळ दिली, एक टाइम दिला आणि ते मागच्या काही दिवसात आपल्यामध्ये नव्हते. क्षेत्र थोडा एक लांब ठेवला होता ते, पण आता पुन्हा सज्ज झालेले आहेत आपले सर्वांचे लाडके लालचंद शेठ पाटील मांगरूळ. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान अशी गाडी झाली आज वजीर आणि वजीर सोबत कार्तिक किरण शेठ राऊत यांचा जलवा पळाला.
जय बाबा.
एक प्रेक्षकांना पाहण्यासारखी गाडी झाली इथं. दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर आणि शारदा पाटील पुणे यांचा लक्ष होता.
अच्छा,
एक मैत्रीपूर्ण लढत झाली. काय बोलायला लढतीविषयी?
काय असतं माहिती आहे का, आता आम्ही तर इतक्या एरियामध्ये कधी कोणा शरद केली नाही. माझी बैला पेंट्या पाखऱ्या नखऱ्या अशी म्हणजे बरीच बैला झाली, पण सगळे एक नंबरच शरद होती. आणि आम्ही कधी असं वाईट कधी कोणाला बोललो नाही, कोणाच्या कधी आम्ही असं भांडलो नाही. आमची शरद म्हणजे एकदम प्रेमापोटी झालेली आहेत ना. आम्ही कोणाच्या बिंजोर शिव नाव आम्ही कधी घेतलाच दिलाच नाही. पण बिंजोर नाव फिरवायचं एक तर नाव घ्यायचा तसं आमचं. आणि आम्हाला शौक आहे बैसारती खुशीने मस्त करायच्या. आणि आमचा एक बैल आमच्या नशिबाने पण चांगला लागला. आणि आज आम्हाला एक अजून एक बैल घ्यायचा आहे, असाच म्हणजे घेणार म्हणजे घेणार ह्या 15 दिवसाच्या आतमध्ये एक आमची इच्छा खूप.
म्हणजे दावणीला अजून नवीन खरेदी येते.
हां, घेणारच.
आणि तुमचं काही काल मला वाटतं मी स्वतः बघितलेलं आहे,
मी काय केला मध्ये जरासा माझा प्रॉब्लेम, मुलं लहान होती त्याच्यामुळं धंद्याचे जरासं असर पडले आमच्यावर. मग त्याच्यामुळं आम्ही धंद्याच्यामध्ये घुसलो, पोरांना धंद्याचे वापरले एकांतरे मस्त. आता जरा व्यवस्थित धंदा करतात मुला, त्याच्यामुळे काही आता अडचण येत नाही. म्हणून आता बोल मुलांनी इंटरेस्ट घेतला, मला इंटरेस्ट होता खूप, पण मुलांनी इंटरेस्ट घेतला त्याच्यामुळं मला त्याचा एक आनंद भेटला काय चला आता आपले मुलं तरी काहीतरी करतात, त्याचा एक हे होईल असा. म्हणजे त्याच्यामुळं जरा मला आणि इंटरेस्ट आली अजून. आता मी पण तेच बोलतो 2-3 दिवसापासून, आता याची शरद झाली, पण चला झाली चांगली झाली शरद, आनंदाने झाली, काही वांधा नाही असं. कारण की आम्ही शरद करतो ते एकदम चांगल्या रूपानेच करतो, कोणाशी कधी वादात जात नाही.
मगाशीच मुद्दा घेतला, म्हणजे मागं काही कालामध्ये आपण धंदा व्यवस्थित कसा लागावा आणि नंतर खेळ कसा करावा, तर हा एक मेसेज पण असणार आहे.
हां,
कारण आत्ता जो नवीन पिढी उतरलेली आहे या क्षेत्रामध्ये त्यांना तुमच्याकडून काय मेसेज की कुठपर्यंत म्हणजे खेळ करावा किंवा धंदा कसा करावा आणि मग खेळ करावा?
आता आमचं कसं आहे, आता आम्ही पोरं आमची अशी रविवार संडे टू संडे बैला काढतात, बैल काढतात बाहेर, तशी जास्ती आणत नाही का तर धंदे मेन आहेत आमचे. आता मसली चालू आहेत, बॅटऱ्या करायच्या आहेत, गाड्या चालू आहेत, मग ते वेल बघून बैल आणतात का आम्हाला तेच शौक पाहिजे असं नाही. हप्त्यातून एक वेल किंवा हप्त्यातून दोन वेल, जास्ती नाही घेणार, अशी एक आमची मुलांची इच्छा.
म्हणजे खेळ हा फक्त गुलालासाठी आपला.
हा, गुलाबासाठी. हे आम्हाला पैशाची हे नाही, पैसे आम्ही अर्धी भाकर चांगली कमवतो. आम्हाला खाली एक आमचे लाल गुलाल पाहिजे, आमच्या बैला सोपली पाहिजे, घरात आल्यानंतर आम्हाला त्याचा आनंद भेटतो. हेच.
आणि कायम तुमचं नाव मला वाटतं 10-15 वर्षापूर्वी ना
35-30 वर्ष अगोदरपासून नाव आहे, पण मध्ये 15-10 वर्ष अगोदर नाव आम्ही बंद केलेला, 15 वर्ष झाली बंद केलेला खेळ.
काही आठवणीचे तुमचे काही गाडा मालक, जुने गाडा मालक सांगा ना तुमच्या काळातले.
हे सगळे आमचे जुना गाडा मालक बघा, एक विष्णू शेठची माझी कंपल्सरी शरद व्हायची, गुड्डी रतनची व्हायची आणि मनुष्यची पण व्हायची. मग नंतर मनुष्याची माझी दोस्ती पंढरी शेठची पण व्हायची. माझी कमसे कम 50,000 51 त्यावेळेला 2 लाखाची शरद असायची माझी कंपल्सरी. असे सगळे जुने लोक आहेत, आता ते कुणी राहिले नाही. इस्नू शेठ देसाचा यांच्याशी आमची शरद व्हायची, मोठीच व्हायची. असे सगळे जुने लोक बहुतेक संपले, आता हे नवीन आले आहेत. आज पनवेलचे पण चांगले चांगले लोक होते, महादेव सेठ, जो ते पंढरी सेठ, भाऊ वी गरजेचा इथले कांबोड्याचे, हे सगळे होते आमच्या संगती शरद करायचो आम्ही चांगले व्यवस्थित. माझ्या कोणाशी कधी वाद आला नाही, मी कधी कोणाला बोललो नाही. हरलो तरी 10 रुपयाला सातनं जाणार, जितली तर 10 रुपये, चला कलिंगार का 10 रुपया, यावर माझा सन्मान. आता ही आम्हाला आपल्याला ते सोबत नाही आणि आपण चांगल्या रूपाने मजा घ्यायची असेल तर चांगलाच करावा.
आणि तो काल आणि आताचा काल काय बदल वाटतो तुम्हाला?
आता बदल म्हणजे आता ही मुलं आहेत ना नवीन, ती काय जरा ई करतात, त्याच्या मुलासाठी बदल आहे. बाकी असा नको गोंगाट व्हायला, चांगल्या रूपाने बैलांचे कामं बैला करणार, माणसांची कामं माणूस करणार, आपण ड्रायव्हरचं काम ड्रायव्हर करणार. खाली एवढीच वेळ एकमेकाला वाईट बोलू नये, सर्व चांगले व्हायला पाहिजे, प्रेमापोटी व्हायला पाहिजे, एवढीच गोष्ट आपली.
बरोबर आहे. आणि हा क्षेत्र टिकून राहायला पाहिजे. आता तुम्ही सांगितलं ही मुलं आताची काही गोंगाट करतात, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा करता त्यांना तर मी सांगतो गोंगाट घालायचंच नाही. चीर आली तरी आपण चीर आपण स्वतःच तापून ठेवायची, कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाच्या नजरेवर यायचं नाही. आपल्याला शोक करायचा आहे ना, आपल्याला एक वेळ टाकला आपण दुसऱ्या वेळेला त्याला टाकण्याचा प्रयत्न करायचा, पण आपण गलत बोलायचं नाही. एक माझा शोक.
दावणीला जो पिंट्या होता त्यांनी खूप नाव केला
पिंट्याचा एक नंबर म्हणजे काय, आज पण फोटो द्यावा, आता गाडीवरच फोटो लावणार दोन्यांचं
आणि आता त्याच्याच पावलोपावली वजीर चालतोय.
सेम सेम, काहीच चुकला नाही त्यांनी.
भविष्य कसा बघता वजीरचा?
हा एकदम एक नंबर. ज्या दिवशी आणल्या लक्ष्मी आमच्या घरात आल्यापासून आमच्या एकदम व्यवस्थित.
आणि तुमची मुलं पण खेळ चांगला असं जोपासतात हा, आणि आपल्या या क्षेत्राचा दिवस पण आता खूप चांगले आले आहेत.
हा व्यवस्थित आहे सगळं आमचा धंदा पण व्यवस्थित आहे, सगळं आमचा मस्त सगळा चालले व्यवस्थित, घरदार सगळं काय झाले, आमच्या हातातून काही राहिला नाही. आता खाली आम्हाला पोरांना चांगला राहायचं, दोन पैसे कमवायचे आणि सुख घ्यायचं, बस, बाकी काही नाही आता.
बरोबर. आणि जो सोबत पलवला जलवा, काय बोलाल त्या बैलाविषयी?
तो पण बैल चांगला बैल, आम्हाला आमच्या मित्राचा बैल आहे, व्यवस्थित चालला आणि तो पण चांगला माणूस आहे. त्याच्यामुळं शोक दोघांची या झाली, त्याच्यामुळे शरद झाली, जरा चांगली गोष्ट झाली.
आणि मला वाटतं समोरून आपले दिनेश दुधकर भालगाव चंदर यांचा चंदर पण खूप चांगला पळतोय.
हो, चांगला बोलतो, नाव होता,
आत्ताच्या घडीला मला वाटतं त्याचा खूप मोठं नाव पण झालंय आणि तसंच मला वाटतं भविष्य तुमच्या वासराचं पण आहे.
नाव होणार, व्हायलाच पाहिजे ना, होणारच.
पण मैत्रीमध्ये शर्यती व्हायला पाहिजेत.
हो झाले नाही, काय वांधा नाही, उलटा चांगला झाला काही का मनाची याने निघून गेली शंका का असं.
बरोबर आहे. या मैदानाविषयी काय बोलाल? काकारवालच्या काही आठवणी जुन्या मैदाना काही तुम्हाला?
काकरवाला त्यावेळेला मैदान नव्हते, ते आता काकरवालचं मैदान 2 वर्ष अगोदर झाले, 2-3 वर्ष.
तुमच्या काळातली काही मैदानं सांगा ना जी तुम्हाला आठवण येते.
आमच्या मैदानाचा खिडकाळी माझा कंपल्सरी चिचपारा खांबालपाराला तर माझी शर्त कधीच हरली नाही. खंबालपारला म्हणजे ते रेल्वेच्या किनाऱ्याला होत्या, नंतर गावाच्या बाजूला होती, एक पण शर्त कधी हरली नाही तिथे. आणि खिरकालीला पण नाही हरली, पारगाव असं म्हणजे सगळी म्हणजे पूर्ण देशाला पण आमची शर्त एकशे एक व्हायची. म्हणजे पूर्ण पनवेलमध्ये मी शरद कुठे गेलो तर आम्हाला हार कधी भेटले नाही. चिचपाऱ्याचा आम्ही जे गेलो का 2 शर्ती आहेतच आमच्या. आणि 3 बैला असायची बिंद 2 या रस्त्याने आम्ही हाकलाचो. नखऱ्या एक नंबर होता, तो पलाला एक नंबर, मग उरी मारायचा असं धान का असं मारायचा उरी की माणूस खालीच पडला पाहिजे, एवढा हे होता तो. पण शरद कधी घालवलेली त्याने आता तो.
आता ड्रायव्हर आणि पूर्वीचे ड्रायव्हर काय वाटतं?
पूर्वी ड्रायव्हर कसं एकदम ज्याच्यावर बसत होते तेच ड्रायव्हर होते. आता कसं ड्रायव्हर 2 मिनिटाला बदली. पहिले ड्रायव्हर होतो ना, माझा ड्रायव्हर दुसऱ्याकडे जाणार ना, आमच्या बैलांना पण तो सांभाळायचा, धावायचा तोच, असा एकच ड्रायव्हर होता पंढरी ड्रायव्हर म्हणून. या तो ड्रायव्हर गेल्यापासून आमचा शोकच बंद झाला. म्हणजे तो जसा ऐकायला दारूमध्ये गेला आणि मग तो वाढल्यानंतर आमचा शोक बंदच झाला. असा
आणि काही आठवले काही आठवणी तुमच्या?
घाटावर तर माझा एकशे एक तिकडे नाव आहे. घाटावर तर सर्व मला ओळखतात पूर्ण, मोठे मोठे लोक आहेत ना, कराडचे, सांगलीचे, मोठे मोठे रस्ते ओळखतात. आता आपण 15 वर्ष बंद झालं त्याच्यामुळे आपला एक या झाला. बाकी आता पण गेलो ना मी, मला ओळखतात चांगले, पण आता आपल्या मनात ध्यानात नसतो ना. आता मी जातो ना, सगळे येतात, लालचे शेठ लालचे शेठ आले, चहा प्या, थंडा प्या, असं म्हणजे सगळ्या संगती माझं रिलेशन आलं आहे असा. तर मुलांना तेच सांगतो, आता आपण स्वतःचा एक बैल अजून घ्यायचा, स्वतःची जोरी करायची, आपल्याला त्रास होता कामाने का आपल्या आपल्या मनाने आकलून मनाने नेऊ आपण. एक माझी इच्छा ही आहे, हे कोणाकडे मागायचा तो सांगेल नाही रे माझं दुसऱ्या जमले तो काम नाही जाता काम, माझा एक इच्छा आहे अशी.
म्हणजे म्हणजे पूर्वीचा जो खेळ असायचा तुमचा तो आता पुन्हा दिसेल, घरची गाडी.
बस या महिन्यात बैल घेणार, हां घरचीच गाडी दिसणार, 100% दिसणार, भले काय होते. या महिन्यातच घेऊ, कुटुंब आणू पण घेऊ, एक महिना स्वतःचा खेळ करू, पुढचा महिना किंवा या महिन्यातच करू, एवढी आमची इच्छा बस.
बरोबर आहे. समालोचक आपले सुरेश मामा काय बोलाल त्यांच्याविषयी?
हा यो एकदम चांगला माणूस आहे, त्याचं बोलणं भाषा आणि एकदम व्यवस्थित, कधी कोणाच्या गलत नाही, कोणाला वाईट नाही, म्हणजे त्याचा चांगला व्यवस्थित राहणीमान, व्यवस्थित बोलणं, म्हणजे कोणाला कधी आम्ही दिसलो तरी लालचे लगेच असं आलास करणार, सगळा करणार, व्यवस्थित असं बोलणार, म्हणजे त्याचा स्वभाव एकदम चांगला. आम्ही त्याला 25-30 वर्ष ओळखतो, कधी त्याचा गोंगाट नाही कोणाला सांगते, तो कोणाची निंदाच करत नाही, तो बोलणार व्यवस्थित, चालणार व्यवस्थित, त्याचा धंदा त्याला आलास करायला त्याच्या पद्धतीने करणार. आपण रस्त्याने दिसलो, लांब दिसलो तरी आलास करून बोला, अरे शेठ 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 लालचंद कुंडलिक पाटील या या सत्कार करा.
बरोबर आहे. तुमच्या बाजूला ना भरपूर सारी नामांकित बैल आहेत, जसं आंबेगावचा सुंदर झाला, अजून भरपूर सारी अशी नामांकित बैल आहेत. काय बोलणार आता ही जोडी? आणि मला वाटतं याचा फेरा पण झालेला आहे कुठेतरी, ही जोडी पण पळालेली आहे वजीर आणि सुंदर.
सुंदर पळाले ना दोन ठिकाणी आमचं, म्हणजे खूप मस्त झाली. बैल दोन्ही एकदम जुलून चालली ती जोडी, खतरनाक जोडी, जुलतो दोन्ही सातमध्ये एकदम.
बरोबर
बैल तो पण एक नंबर आहे, एक नंबर फायनलचाच बैल आहे तो, त्याला बोलण्याची काही हेच नाही ना.
बरोबर.
सुंदर म्हणजे एक नंबर फायनलचाच बैल आणि फायनलला होता पण ना तिकडे, पण त्या थोडासा एक माणसाने घालवला तिकडच्या, तर एक दोन नंबर तर नक्कीच होता.
हो बरोबर आहे.
तिकडं पिंपलासला तिथं आपल्या पिंपलगडला तो हा केसरीला तो माणूस हरवा आला ना कसा, म्हणजे तो फायनलच होता असा.
खासदार केसरीला. बरोबर आहे. खेळ आपला चाललाय आपल्या परिसरामध्ये, चांगली चांगली बैल आहेत, म्हणजे काय असं संदेश असेल की कसा खेळ करावा सर्वांनी?
आता माझं तर एकच म्हणणं आहे, सगळ्यांनी व्यवस्थित शर्यती करावा, व्यवस्थित सगळ्यांच्या मानमर्यादेत राहावा, सगळ्यांनी चांगला बोलून चालावा. हार जीत तर होतीच राहणार, पण माणसाचे दोन शब्द चांगले बोलायचे. आता आम्ही पहिले काय करायचो, हरली ना लगेच ते चल चल थंड प्यावे कलिंगड खावी असं असायचं. आता पण तसाच पाहिजे, भले काय असेल वातावरणापुरता, पण 10 मिनिटांत तुम्ही एक काय जसा हे ते समजून घ्यायला पाहिजे. माझा तरी असा सल्ला सर्वांची.
बरोबर.
माझा एकच शर्तीवाल्यांना नम्र विनंती आहे की कोणी वाद करू नका, कोणी हारलं तर सांगा आपण दुसऱ्या वेळेला हाकलू, आपण टाकायचा प्रयत्न करा, पण वाद करू नका.
एक महत्वाचा मुद्दा घेतो, तुम्ही ज्या वेळेला खेळ करता त्यावेळेला संघटना बोलून नव्हती, पण आता जी संघटना कार्यभार करते त्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
संघटना चांगली आहेत, पण काय असतं कधी कधी लोक आहेत ना, कोणी इकडे भडकवतो तिकडे भडकवतो, तसं नाही व्हायला पाहिजे. सगळ्यांची काय झाला तर तो मिटवायचा प्रयत्न झाला पाहिजे, बाबा शब्दाचा मान झाला पाहिजे. कोणाने वाद केलाय बाबा वाद नको करू, शर्तींची घर शर्ती कामं करतील, वाद नाही घालायचा असं बोलायला पाहिजे त्यांनी. पण आता नाही होत वाद, म्हणजे त्यांचे पण दबाव आहे, ते जेव्हा जास्ती मस्ती करेल त्याला ते सांगतात तुला बंदी, तर ही चांगली गोष्ट आहे म्हणजे असं.
बरोबर. चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल घेतला आणि असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद.